हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या study life चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत मराठी सोपे 10 सुविचार. चला तर मग सुरू करूया. 1. आत्मसमाधान ही खरी समृद्धी आहे. 2. स्वतःला कधीही कमी लेखू नका. स्वतःला कधीही कमी लेखू नका. 3. आयुष्य हे एक सुंदर प्रवास आहे. 4. संघर्षातूनच सामर्थ्याची खरी परीक्षा होते. 5. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण आत्मविश्वासाने जग जिंकता येते. 6. लोक आपल्याबद्दल काय बोलतात त्याचा विचार करण्यापेक्षा लोक आपल्याबद्दल तसे का बोलतात त्याचा विचार करा. 7. जसे प्रकाशाच्या साहाय्याशिवाय वस्तू दिसत नाही, तसे विचाराशिवाय ज्ञानप्राप्ती होत नाही. 8. देशातील प्रत्येक घर हे शाळा आहे आणि घरातील मातापिता हे शिक्षक आहेत. देशातील प्रत्येक घर हे शाळा आहे आणि घरातील मातापिता हे शिक्षक आहेत. 9. मनुष्य मरेपर्यंत विद्यार्थीच असतो. 10. शिक्षक ज्ञानाचा दीप असतो, जो अज्ञानाच्या अंधारात उजेड देतो. शिक्षक ज्ञानाचा दीप असतो, जो अज्ञानाच्या अंधारात उजेड देतो. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये 10 सोपे सुविचार पाहिले. तुम्हाला जर आपली ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या study life चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Thank you for my watching video.